राज्याच्या बहुतांश भागात सध्या पावसाने उघडीप दिली आहे, तर काही भागात हलक्या ते मध्यम सरी पडत आहेत. हवामान विभागाने राज्याच्या अनेक भागात पुढील 4 दिवस पावसाचा अंदाज दिलाय. हवामान विभागाने उद्या विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर आणि जळगाव जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. रविवारी आणि सोमवारीही विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट आहे. मंगळवारी विदर्भातील सर्व जिल्ह्यांना तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. कोकणातही पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तविली आहे. राज्यातील अनेक भागात सध्या पावसाने उघडीप दिली आहे, तर दुपारी कडक ऊन पडत असून हवेत आर्द्रता असल्याने उकाडाही जाणवतोय. पावसाने उघडीप दिल्याने शेतकऱ्यांनी आंतरमशागतीच्या कामांना वेग दिलाय.